तर शेतकरी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. आज पावसासंदर्भ बातमी अशी आहे की काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी पाहायला मिळेल, काही जिल्ह्यामध्ये भाग बदलत थोडं पावसाला सुरुवात होणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचे परिणाम 48 तासामध्ये आपल्याला दिसेल. हे अंदाज तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल. शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान राज्यामध्ये मुंबई, पालघर, कोल्हापूर, सांगली, सातारा या काही भागामध्ये मुसळधार पाऊस होऊ शकतो आजच्या रात्रीच्या मध्यरात्री दरम्यान आणि उद्याच्या दुपारनंतर. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. पूर्ण कोकणपट्टीमध्ये थोडं जास्त पावसाला सुरुवात आज दिनांक 28 जून 2024 शुक्रवार या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. या अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. मराठवाड्याकडे पाहिले तर औरंगाबाद, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, लातूर या काही जिल्ह्यामध्ये थोडा मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान आपल्याला मध्यरात्री दिसेल किंवा उद्याच्या दुपारनंतर दिसेल. पण उद्या दुपारनंतर जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते मराठवाड्यामध्ये. विदर्भाकडे पाहिले तर वर्धा, भंडारा, बुलढाणा या काही जिल्ह्यामध्ये आणि सगळेच जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान आपल्याला दिसेल आणि उद्या पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज किंवा उद्यापासून जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आणि आज काही जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवे. मात्र कोकणपट्टीकडे थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आज नाहीये, जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. मुंबईमध्ये जास्त पावसाला सुरुवात होणारच आहे, झालीच आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल करा, आपल्याला नोटिफिकेशन लगेच भेटेल.